राष्ट्रपती पदकानं सन्मानित सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर शुक्रवारी सेवानिवृत्त झाले. गोवेकर यांच्या सेवापूर्तीनिमित्तानं पुणेकरांच्या वतीनं केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हस्ते यांच्या हस्ते भव्य नागरी सपत्नीक सत्कार करण्यात आला. डीपी रस्त्यावरील घरकुल लॉन्समध्ये झालेल्या या समारंभात सौ शर्मिला गोवेकर, राज्याचे माहिती आयुक्त मकरंद रानडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक मानकर, भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष धीरज घाटे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजय मोरे व गजानन थरकुटे, शिवसेनेचे शहर प्रमुख अजय भोसले आदी उपस्थित होते.
मी खरोखर आभार व्यक्त करण्यापेक्षा त्याच्या ऋणामध्ये राहणंच योग्य राहील असं मला वाटते. आणि चांगले अधिकारी घडवण्यासाठी या ठिकाणी पुणेकर सततच चोखंदळ असतात, चा चोखंदळपणानंच काम बघत असतात, कोण काय करते कोण काय नाही करत. आणि पुणेकर पुण्यामध्ये जो साधारण वीस वर्ष मी जवळजवळ जाऊन येऊन जाऊन येऊन असं काम करत असतो, पण पुण्यानं मला जितकं प्रेम दिलं तितकं प्रेम मला कुठं मिळालं नाही. आणि पुणेकरांच्या याबद्दल मी ऋणी राहणारच आहे. आता कुठल्या राजकीय पक्षाच्या बऱ्याच लोकांनी मला सांगितलं, पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करायचा मला इंटरेस्ट नाही, पण सामाजिक क्षेत्रामध्ये जे काय आपल्याला काम करायचं आहे त्या कामामध्ये मी निश्चित सहभागी होईल. आणि पुणेकरांनी जरा जे मला हे प्रेम दिलेलं आहे त्याचं उतराई होण्यासाठी जे जे काय करणं आवश्यक आहे ते नक्की करेन. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात मोठ्या प्रेमानं, इतका वेळ खूप वेळ ऐकून घेतलात आम्हाला सगळ्यांना, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. एक गोष्ट राहिली सांगता सांगता, या सगळ्या प्रवासामध्ये माझी पत्नी शर्मिला गोवेकर हिचा खूप मोठा सहभाग आहे. आणि माझी पत्नी कोल्हापूरला शिवाजी पेठेतली आहे, त्यामुळे तुम्हाला बाकी ज्यांना शिवाजी पेठ माहीत आहे त्यांना काय सांगायची गरज नाही शिवाजी पेठ म्हणजे काय प्रकार आहे. त्यामुळे माझी पत्नी शिवाजी पेठेत राहणारी आहे, मी सोमवार पेठेत राहत होतो. त्यामुळे शिवाजी पेठ ज्यांनी ज्यांना कोल्हापूर माहीत आहे, ज्यांना शिवाजी पेठ माहीत आहे का भाऊ, भाऊंना माहीत आहे, भाऊ येतात तिकडं. तर ती शिवाजी पेठ असल्यामुळे ती स्वतः खंबीर आहे. मला मुलांच्या देखभाल पालनपोषणामध्ये वाढीमध्ये माझी कधी तिला आवश्यकता म्हणजे मी जाणवली नाही. तिने स्वतः सगळं त्या कर्तृत्वानं दोन्ही मुलांना इंजिनियर केलेलं आहे. आज दोन्ही मुलं माझी व्यवस्थित आहेत, ते सगळं कर्तृत्व तिचं आहे. आणि मला इथंपर्यंत पोहोचवण्यामध्ये तिचा खूप मोठा खूप मोठा म्हणजे जास्त सहभाग आहे, हे मला मान्य करायला काहीच हे वाटत नाही. पूर्ण घराचं सांभाळणं हे तिनं केलेलं आहे, याबद्दल मी तिचे देखील या ठिकाणी या माध्यमातनं आजपर्यंत कधी असं बोलायला मिळालं नव्हतं, पण या माध्यमातून तिचे आभार मानतो आणि यापुढे मी तिला काहीतरी आनंद देऊ शकतो असं वाटतंय मला.
हा देखील पोलीस असतो. तर आता तुम्ही काल आपण निवृत्तीनंतर गणवेश उतरवलेला आहे, आता एक सामान्य नागरिक म्हणून एक दक्ष पोलिसाची भूमिका आपण बजवाल अशी मी.
वर्ष हे एकत्र केलेलं आहे. त्यानंतर मी पुण्यामध्ये सहाय्यक आयुक्त, पोलीस उपायुक्त आणि पिंपरी चिंचवडचा पहिला अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून काम करण्याची पुणे शहरामध्ये मला संधी मिळाली. त्या वेगवेगळ्या वेळेला गोवेकर साहेबांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे आणि त्यांना आता दुसरं म्हणजे उल्लेखनीय सेवेचं राष्ट्रपती पदक आत्ता देऊन भारत सरकारने त्यांचा सन्मान केलेला आहे. त्यांना गुणवत्तापूर्व सेवेचं पहिलं पदक सव्वीस जानेवारी एकोणीस दोन हजार अकरा साली मिळालं आणि आता पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस साली त्यांना हे दुसरं उल्लेखनीय प सेवेसाठीचं पदक मिळालेलं आहे. मित्रांनो, हे दुसरं पदक मिळणं हे खूप अवघड असतं. प्रत्येक राज्याचा त्याच्या पोलीस संख्येप्रमाणे या पदकाचा कोटा असतो आणि महाराष्ट्राचा कोटा चाळीस पोलीस पदकं आणि चार राष्ट्रपती पोलीस पदकं असा महाराष्ट्रासाठी कोटा ठरवलेला आहे. आणि पंधरा ऑगस्टला चाळीस अधिक चार आणि सव्वीस जानेवारीला चाळीस अधिक चार.
सर्व पक्षाची ज्यावेळी अध्यक्ष मंडळी या व्यासपीठावर ज्यावेळी एकत्रित येतात, म्हणजे एवढी माणसं तुम्ही ज्यावेळी जोडता ना, तर आम्ही एकमेकांची कधी कधी तोंड देखील बघत नाही. परंतु असं न करता आज सगळेजण आणि तुमच्या निमित्तानं आम्ही आज एकत्रित आलेलो आहे. परंतु आमच्या अंतर्मनामध्ये काही असे कुठले भेदभाव नाही आहेत. जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे अध्यक्ष जरी असलो तरी आमच्या आयुष्यातले पस्तीस पस्तीस वर्ष आम्ही देखील एकत्रित काम केलेले. त्यामुळे हा वेगळा तो वेगळा असं काही नाही. परंतु ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले की माणसाने माणसावरती प्रेम करायला पाहिजे आणि हे प्रेमाचं नातं अख-, अखंडितपणे टिकवण्याचा प्रयत्न आजच्या या दिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळ्या मंडळींनी की आज गोवेकर साहेबांचा सत्कार होणं, कारण त्यांनी जे काम आपल्या जीवनक्रमामध्ये केलेले, अनेक गुन्हेगारांना धडा शिकवण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केले, परंतु वचक जरी असला तरी काही गुन्हेगारांना सुधरवण्याचं काम देखील त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केले. याला आपण विशेष महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये कधी कोणावरती खोटी केस केला असेल मला वाटत नाही. चांगलंच काम करणारा हा माणूस.
सौभाग्यवतींचं ऋण जाहीर व्यक्त केलं. वहिनी असं म्हणत होत्या मला, जेव्हा मी कार्यक्रमाच्या तयारीसाठी गेलो, स्व असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. साहेब, आम्ही सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. अजित दरेकर यांना आभार प्रदर्शन करण्यासाठी आमंत्रित. चव्हाण, प्रतापजी मानकर आणि स्वप्नाली शिंदे या तीन पोलीस अधिकाऱ्यांचे साहेबांना शुभेच्छांचे व्हिडिओ आहेत, ते नंतर.
मोरे, अरविंद शिंदे, प्रशांत जगताप, आमच्या सगळ्यांचे ने आवडते नेते दीपक भाऊ, अंकुश काकडे, परशुराम, आपण एका व्यासपीठावर आणलेली आहात. साहेब, वहिनींना फक्त आम्ही विनंती करणार आहे, की आम्ही जे त्यांना माहिती ड्युटीवर होते, पण आमची ड्युटी ती असायची. साहेब आल्यानंतर साहेबांसोबत एक तासा तासभर घालवायचा, असा हा एक योग होता. आणि या योगापासून आम्ही मुक्त आता होतोय असं आम्हाला वाटतंय, पण वहिनींस्था केलेली सगळ्यांनी चहा पाण्याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. अतुल भेरेंचे आभार मानतो आणि चहा पाणी.
करून गोवेकर साहेब असेल, रानडे साहेब असेल, आणि एक सत्कार जो सांगायचा राहून गेला ते आपले राज्यमंत्री मोहोळ साहेब, त्यांना सुद्धा मी खूप शुभेच्छा देतो. पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये अनेक दिवसानंतर राज वर्षानंतर आपल्याला राज्यमंत्री मिळालं, पूजा घातली माहीत नाही, म्हणून मोहोळ साहेबांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सर्वांना एका व्यासपीठावर आपण परत आलात तो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती मंडळांच्या वतीने इथे उपस्थित असणारे.
भारत सरकारने सुद्धा निवृत्तीच्या जवळ आल्यानंतर तुमचा सन्मान केला की इतक्या वर्षाची सेवा आपण चांगली केलीत म्हणून की काय आपल्याला या सेवेचं कौतुक भारत सरकारनं सुद्धा केलं. खरं तर पुणेकर आपण फार कुणाचं कौतुक करत नाही अशी एक आख्यायिका आहे. पुणेकर फार कुणाबद्दल चांगलं बोलत नाहीत असंही म्हणलं जातं. पण जेव्हा इतके सगळे मंडळी एकत्र येऊन साहेब तुमच्यासाठी जमतात, याचा अर्थ लक्षात घ्या पुण्याचं ते काही जे बोललं जातं ते काही पुण्याचं पुण्याबद्दलचं खरं नाही. आम्ही सगळी माणसं चांगल्या माणसाबद्दल, चांगल्या कामाबद्दल, चांगल्या व्यक्तीबद्दल चांगलं बोलतो, चांगलं वागतो, त्यांचा सन्मान पण करतो. आणि मला असं वाटतं की पुण्यामध्ये असे फार दुर्मिळ क्वचित असे प्रसंग येतात की त्यामध्ये अशा प्रकारचा अशा स्वरूपाचा कार्यक्रम होतो. साहेब, आपली पोलीस दलातली शासकीय सेवा संपली, जरी त्याला आपण निवृत्त झाला तर असा जरी शब्द असला तर या शहरामध्ये खूप वर्ष आपण काम केलंय, त्यामुळे या सेवेचा शेवट म्हणजे आम्ही फुलस्टॉप नाही समजा, आम्ही त्याला स्वल्पविराम समजतो. पुढच्या काळात या शहरातल्या या सामाजिक जीवनामध्ये, या सामाजिक व्यवस्थेमध्ये आपल्यासारख्या व्यक्तीची निश्चितपणे समाजाला गरज आहे. आणि आम्ही आपल्याला तसं आव्हानही करू की पुढच्या काळामध्ये या शहरातल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये सुद्धा आपण सक्रिय राहावं, आपण काम करावं. पुढच्या सगळ्या आपल्या काळामध्ये आपलं आरोग्य उत्तम राहावं. आपण जशी पोलीस दलामध्ये राहून समाजाची सेवा केली तशी सेवा पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये आपल्या हातून घडो अशी शुभेच्छाही आपल्याला मी व्यक्त करतो. शुभेच्छा.